मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल तर साऊंड ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. प्रॉपरली आपण कनेक्ट झालेलो असेल, एकदा आवाज येत असेल तर एकदा साऊंड ओके करा, म्हणजे मला लक्षात येईल की लाईव्ह आपण कनेक्ट झालेलो आहोत. चला, एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव देखील लाईव्ह येतील, तोपर्यंत त्यांनाही नोटिफिकेशन गेलेलं असेल युट्यूबकडनं. तोपर्यंत मित्रांनो तुमचा जिल्हा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आत्ता आपला हा व्हिडिओ पाहत आहात. एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत. एक आपला मार्केटचा सर्वे मित्रांनो होऊन जातो. मित्रांनो आजच्या या फ्री ट्रेनिंगमध्ये मी रवींद्र भारती सर तुमचं सगळ्यांचं आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो स्वागत करतो. आणि जे लोक फर्स्ट टाइम आपल्या ह्या युट्यूब चॅनलवर आले असतील अशा नवीन मित्रांनी लक्ष द्या. आपला हा जो चॅनल आहे भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो दररोज रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार, वेळ व्यवस्थित लिहून घ्या, नवीन लोकांनी वेळ लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो. त्याच्यामुळे तुम्ही मोबाईलमध्ये गजर लावून ठेवा, अलार्म लावून ठेवा आणि नोटपॅड, पेन आणि हेडफोन घेऊन तुम्हाला दररोज रात्री आठ ते साडेआठ आपल्या फ्री ट्रेनिंगला सोमवार ते गुरुवार तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. आणि त्यासाठी आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे डेली बेसिसच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि आपल्याला एकमेकांशी दररोज लाईव्ह मध्ये कनेक्ट होता येईल, लाईव्ह मध्ये प्रश्न उत्तर करता येतील आणि सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला व्यवस्थित शेअर मार्केट बद्दल प्रॉपरली आपल्याला शिकता येईल. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की सध्या बाईंगसाठी चांगल्या पाच कंपनी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत आणि त्याबद्दल आपल्याला स्टडी करायचा आहे, डिस्कशन करायचं आहे. तर मित्रांनो मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर मी एक तुम्हाला डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या ठिकाणी आपण ज्या आज कंपन्यांबद्दल डिस्कशन करणार आहे ते एक एज्युकेशन आणि स्टडी पर्पजसाठी आहे. जी काय तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा प्रॉपर सल्ला घ्या. तुमच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे, तुमच्या कॅपिटल प्रमाणे मित्रांनो स्टॉप लॉस लावून व्यवस्थित मार्केटमध्ये काम करत जा. तर चला आजच्या या आपल्या पाच कंपन्यांपैकी मित्रांनो मला तुम्हाला पहिली कंपनी या ठिकाणी सजेस्ट करायची आहे ती म्हणजे मित्रांनो डीमार्ट. डीमार्टचा स्टॉक हा मित्रांनो आता एकोणीसशेच्या अठराशे एकोणीसशेच्या लो पासून परत रिकव्हर होऊन परत बाउन्स घेतलेला आहे. आणि आता दिवाळी सीझन आहे, फेस्टिव्ह सीझन आहे, डीमार्ट आता ऑनलाईन बिझनेसमध्ये एकदम अग्रेसिव्ह झालेला आहे. तर त्याच्यामुळे डीमार्टचा स्टॉक मित्रांनो आपल्याला ह्या आत्ताच्या करंट सिच्युएशनला घेण्यासाठी हा खूप बेस्ट स्टॉक आहे. डीमार्टचं नाव आहे अव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेड, बरोबर का नाही? त्याचं ऑफिशियल नाव आहे अव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेड आणि ब्रँड नेम आहे डीमार्ट. तर मित्रांनो डीमार्टचा return on capital employed ratio हा वीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. म्हणजे डीमार्टने मागच्या काही वर्षांपासून ज्या इन्व्हेस्टरने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांना वीस टक्क्यांपेक्षा जास्त growth return on year on year डीमार्टने दिलेली आहे. आत्ताची करंट प्राइस बावीसशे ते बावीसशे एक्क्याण्णव नव्वद म्हणजे तेवीसशेच्या आसपास आहे, राऊंड फिगर जर पकडला आपण. दुसरा म्हणजे आता Whirlpool, Whirlpool of India limited. आता व्हर्लपूल म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं व्हर्लपूल बद्दल तर कर्जमुक्त कंपनी आहे, शून्य कर्ज, debt to equity ratio hundred percent zero आहे. प्रमोटरचं होल्डिंग व्हर्लपूल मध्ये पंच्याहत्तर टक्के. त्याच्यामुळे मित्रांनो प्रमोटर एवढे अग्रेसिव्ह आहेत व्हर्लपूल मधले आणि बेस्ट मॅनेजमेंट आहे, क्वालिटी प्रोडक्ट आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की तुम्ही ह्या दोन्ही कंपन्यांपैकी किती लोकांनी व्हर्लपूलचं प्रोडक्ट वापरले, डीमार्ट मध्ये कधी ना कधी गेलेत, त्यांनी एकदा यस अशी कमेंट करा. व्हर्लपूलचं प्रोडक्ट वापरलेले आहे किंवा डीमार्ट च्या मध्ये एकदा ना एकदा कधी ना कधी खरेदी केलेली आहे, अशा माझ्या सगळ्या मित्रांना विनंती आहे, एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की डीमार्टचा व्हर्लपूलचा मार्केट शेअर किती मोठा आहे. व्हर्लपूलचं मार्केट कॅपिटल मित्रांनो सव्वीस हजार करोडचं आहे. आता लार्ज कॅप मध्ये कंपनी मोडली जाते आणि सगळ्यात महत्वाचं बुक व्हॅल्यू आहे दोनशे सात आणि करंट प्राइस आहे दो दोन हजार. त्याच्यामुळे बुक व्हॅल्यूच्या ह्याच्यामध्ये कंपनीचा रेट जरी जास्त असला तरी कंपनीची क्वालिटी ही मित्रांनो खूप खतरनाक आहे. प्रमोटरचं होल्डिंग खूप पॉवरफुल आहे आणि मॅनेजमेंट स्ट्रॉंग असल्यामुळे आणि क्वालिटी प्रोडक्ट असल्यामुळे व्हर्लपूल मध्ये मित्रांनो आपल्याला इन्व्हेस्टमेंट असणं हे फायदेशीर आहे. कारण व्हर्लपूलची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जर पाहिली तर एकोणीसशेच्या इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे आणि शेअर मिळतोय आपल्याला दोन हजार. त्यामुळे मित्रांनो खरोखर खतरनाक लेवलला चांगल्या प्राइसला आपल्याला व्हर्लपूलचा आत्ताचा जो लेवल आहे ती इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या जवळ मिळते. त्याच्यामुळे विचार करण्यासारखा आणि खूप पॉवरफुल स्ट्रॉंग आपला व्हर्लपूल मला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मला तीन नंबरचा स्टॉक तुम्हाला सजेस्ट करायचा आहे, तो म्हणजे L and T. L and T हा आता अंडर व्हॅल्यू स्टॉक आहे. अंडर व्हॅल्यू म्हणजे काय की तो खूप स्वस्त पीला मिळतोय आपल्याला, खूप स्वस्तामध्ये मिळतोय. नऊशे चाळीस आता त्याचा रेट चाललेला आहे आणि आता साडेआठचा पीई आहे फक्त. किती? फक्त साडेआठचा पीई आहे. त्याच्यामुळे व्हर्लपूल हा आपल्याला बाईंगसाठी आत्ताची सॉरी लार्सन अँड टुब्रोची आत्ताची बाईंग जी आहे एल अँड टी ची, चुकून व्हर्लपूल तोंडामध्ये आलं मित्रांनो, एल अँड टी ची बाईंगची जी आत्ताची लेवल आहे ती साडेआठशे पीई ची लेवल आहे. म्हणजे आता अंडर व्हॅल्यू म्हणजे खूप कमी कॉस्टला आपल्याला एल अँड टी आपल्याला मिळतोय. तर त्याच्यामुळे एल अँड टी ची जी आहे ती मार्केट कॅपिटल सुद्धा लार्सन अँड टुब्रोचं एक लाख एकतीस हजार करोडचं आहे. म्हणजे लार्ज कॅपच्याही खूप मोठा स्टॉक आहे एल अँड टी, खूप जुनी कंपनी आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की धीरूभाई अंबानींनी एल अँड टी मध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होल्डिंग केलं होतं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एल अँड टी he company किती इम्पॉर्टंट असेल, कारण धीरूभाई सारख्या व्यक्तीने ह्या कंपनीमध्ये धीरूभाई अंबानींनी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट होती. लक्षात आहे तुमच्या? तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे पाचशे बासष्ट, म्हणजे जवळपास सहाशेच्या आसपास इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे आणि नऊशे चाळीसच्या रेटमध्ये मिळतोय. तर लार्सन अँड टुब्रो देखील मित्रांनो खूप चांगल्या लेवलला आपल्याला आत्ताचं बाईंग आपल्याला मिळत आहे. तर आपण पहिला पहिला स्टॉक पाहिला आपण डीमार्ट, त्याच्यानंतर दुसरी कंपनी पाहिली मित्रांनो आपण व्हर्लपूल.
आणि त्याच्यानंतर तिसरी कंपनी आपण या ठिकाणी पाहिली L and T, Larsen and Toubro Limited, लक्षामध्ये. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला चौथी कंपनी या ठिकाणी मला तुम्हाला सजेस्ट करायची आहे ती म्हणजे मणिपुरम फायनान्स. मणिपुरम फायनान्स बद्दल मित्रांनो सांगायचं म्हटलं तर मणिपुरम ही तुम्हाला माहिती आहे की गोल्ड मधली सगळ्यात बेस्ट कंपनी आहे मणप्पुरम फायनान्स, बरोबर का ना, मणप्पुरम फायनान्स लिमिटेड. तर मणप्पुरम फायनान्स बद्दल मित्रांनो सांगायचं म्हटलं तर करंट प्राइस चाललेली आहे एकशे साठ. कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे साडे तेरा हजार करोड आणि कंपनीची इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे साठ रुपये. त्याच्यामुळे आत्ताची करंट प्राइस आहे ती इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या जवळपास आहे, म्हणजे बऱ्यापैकी लेवलमध्ये आहे. त्याच्यामुळे लेवल जी आहे बाईंगची ती चांगली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीचा प्रॉफिट ग्रोथ आहे ती पंचावन्न टक्केची प्रॉफिट ग्रोथ आहे दरवर्षी. तर त्याच्यामुळे आपल्याला मणप्पुरम फायनान्स जो आहे तो आत्ताची लेवल ही चांगली आहे. सगळ्यात महत्वाचं return on capital employed ratio, R O E ratio मित्रांनो पंचवीस टक्के आहे, तर तोही बेस्ट आहे आणि प्रमोटरचं होल्डिंगही चांगलं आहे. तर त्याच्यामुळे मणप्पुरम फायनान्स ही एक सुद्धा मित्रांनो आपण चार नंबरची कंपनी पाहिली की जी कंपनी आपल्याला त्याच्यामध्ये बेस्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्यामध्ये मणप्पुरम फायनान्स ही दोन टक्के डिव्हिडंड यील्ड पण देतं. डिव्हिडंड यील्ड जर आपण पाहिलं तर दोन टक्क्याचे डिव्हिडंड यील्ड आहे, म्हणजे दोन टक्के म्हणजे चांगले आहे. आपण बँकेमध्ये जर सुद्धा आपल्याला जर ठेवलं तर आता चार पाच टक्के वर्षाला रिटर्न मिळत आहेत, तर ही दोन टक्के आपल्याला डिव्हिडंड यील्ड आहे आणि शिवाय ग्रोथ सुद्धा आपल्याला मणप्पुरम फायनान्स मध्ये रिटर्न ऑन इक्विटी रेशो सुद्धा पंचवीसचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला घ्यायला मणिपुरम फायनान्स हे सुद्धा एक चांगला स्टॉक आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाच नंबरचा स्टॉक या ठिकाणी पाहायचा आहे, तो एव्हरग्रीन स्टॉक आहे. माझ्या वैयक्तिक पोर्टफोलिओमध्ये खूप मोठा हिस्सा आहे, तो म्हणजे बजाज फायनान्स लिमिटेड. तर बजाज फायनान्स लिमिटेड मित्रांनो आपल्यासाठी खूप चांगल्या लेवलला आहे आणि एव्हरग्रीन स्टॉक आहे, कायमस्वरूपी आपल्या डिमॅट अकाउंटला पडलेलं पडून जरी राहिला आणि दर महिन्याला जरी घेत राहिलो, असेही हे पाच स्टॉक मित्रांनो मी जे आज सजेस्ट केलेले आहेत ते आपण दर महिन्याला घेत राहिलो तरी तरी कमी आहे आणि कितीही क्वांटिटी घेतला उचलला माल तरीही चांगले आहे. असे स्टॉक आपण या ठिकाणी आज डिस्कशन केलेले आहेत. पूर्णपणे कर्जमुक्त कंपन्या, प्रमोटरचं होल्डिंग चांगलं असणाऱ्या, दरवर्षी रिटर्न चांगल्या देणाऱ्या कंपन्या आणि मॅनेजमेंट चांगल्या असणाऱ्या कंपन्या आणि प्रोडक्टची क्वालिटी चांगल्या असणाऱ्या कंपन्या मित्रांनो आपण या ठिकाणी आपण डिस्कस केलेले आहेत. तर तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून विचारा. आपण काय तुमच्या प्रश्नांची उत्तरं आपण चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये घेऊ. आणि मित्रांनो जे लोक ज्या लोकांनी आपलं सेमिनार अटेंड केलेलं नाही अजून, तर अशा लोकांनी आपलं आज रात्री नऊ ते साडेदहा आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं फ्री सेमिनार आहे. ज्यांनी अटेंड केलेलं असेल पूर्वी त्यांनी नाही केलं तरी चालेल, पण ज्या लोकांनी अजून अटेंड केलेलं नाहीये अशा लोकांनी शंभर टक्के आपलं नऊ ते साडेदहाचं आजचं सेमिनार अटेंड करा. शेअर मार्केट बद्दल बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या सेमिनारमध्ये मिळून जाईल.
लक्षामध्ये. आणि ज्या लोकांनी आपल्या कोर्स बद्दल अजून माहिती घेतलेली नाहीये मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये उगाच करायचे म्हणून ट्रेडिंग करण्यापेक्षा प्रोफेशनली शिकून मार्केटमध्ये ट्रेडिंग करा. आपला एक Master in Trading and Investment नावाचा शेअर मार्केटचा कोर्स आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही professionally step by step share market शिकून त्याच्यामध्ये एकदम प्रोफेशनली काम करू शकता. तर कोर्स बद्दल माहिती घ्यायची असेल तर एक नंबर नोट डाऊन करा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर भारती कोर्स नावाने किंवा भारती क्लासेस नावाने तुम्ही सेव्ह करा मोबाईलमध्ये, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. आणि कोर्स बद्दल मित्रांनो माहिती घ्या आणि एकदा ज्यांना शक्य आहे त्यांनी कोर्स करून घ्या. ऑनलाईन घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुमच्या टायमिंग प्रमाणे मित्रांनो तुम्ही कोर्स अटेंड करू शकता. ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी तुम्ही जास्त वेळ देऊन तुम्ही कोर्स कंप्लीट करू शकता आणि खूप चांगल्या लेवलच्या स्ट्रॅटजीज तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शेअर केल्या जातात. तर एकदा सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर हाय करा आणि आपलं सेमिनार संपलं की वाटलंच तर कॉल करून इन्फॉर्मेशन घेतली तरी चालेल आणि व्हॉट्सअपवर हाय केलं तर ऑटोमॅटिक तुम्हाला इन्फॉर्मेशन येऊन जाईल.